नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी एक परवा व्हिडिओ बनवून टाकलेला माहिती आहे का, की बायकांना एक असा रोग आलाय आणि आपलं नवरा सोडते आणि दुसरे मागं पळून जाते ते म्हणून टाकला होता, बरोबर आहे का? तर त्या व्हिडिओला कमेंट बऱ्याच जणांच्या आलत्या की तुझी शेजारीन पळून गेली काय, तुला एवढं राग आला. शेजारीनं आमच्या शेजारला असे काय नाही त्या, पण आमच्या गावात पण आहेत बघा असल्या भंगरी बाया. कारण त्यांना आपण भंगरीच म्हणलं पाहिजे ना, जो भंगरी व्यवसाय करतो त्याला भंगरी म्हणलं पाहिजे, बरोबर आहे का? कारण काय झालं होतं माहिती आहे का, लग्न झालं, एक मुलगा झाला, एक मुलगा चार पाच वर्षाचा मुलगा आहे आणि तरी पण तिचं मोबाईलवरती मैत्री झाली बरं का. मोबाईलवरती मैत्री झाली, मैत्री अशी तशी नाही झाली, ती डायरेक्ट डायरेक्ट घेऊन म्हणजे ते त्यांना इथं म्हणजे बोलायला बोलणं होईना, त्यांना वाटायला आम्ही एकमेकाशिवाय राहू शकत नाही, आमचं एकमेकावर लय प्रेम आहे, म्हणून ना ती मुलगी तिचा संसार सोडून, तिचा मुलगा सोडून, चार पाच वर्षाचं बाळ सोडून गेली निघून बरं का. गेली गेली तिथं कोर्टात हजर झाल्यानंतर तिनं कोर्टात तर सांगावं का नाही, बरं असू दे, केलेले केली बारा भानगडी, मार खाल्ला काय, शेण खाल्लं काय असेल ते असेल, पण तिथं तर सांगावं नाही माझा नवरा आहे, माझं पोरगा आहे म्हणून. ए तिने काय केले माहिती आहे का, मुलाकडे तर बघितलं नाही. अगं बायानो, एवढी तुमची आतडी कट्टर कुठनं झाली. आणि नवऱ्याला काय म्हणली माहिती आहे का, नवऱ्याकडे नाही जाणार नाही म्हणली मी. तिचा जो मित्र होता ना त्या मित्राच्या पाठीमागं गेली, म्हणली मी ह्याच्याबरोबर आयुष्यभर राहणार आहे. मग राहिली आयुष्यभर, कोर्टानं परमिशन दिली जा राहा, कारण कोर्ट म्हणतय प्रेम करायला बंदी नाही, बरोबर आहे. मग तिथं गेल्यानंतर त्यांना चार पाच महिने ठेवून घेतलं, परत लावलं की सपुट आली की पळून आणि मग माघारी. मग काय करता, त्यापेक्षा आपलं जे आहे ना ते एक नंबर आहे आणि बिनधास्त राहावा, कळलं का? असलं कुठं करू नका शाण्या बायानो.